जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा वंचित बहुजन आघाडीतर्फे हाथरस बलात्कार प्रकरणी सीबीआय केंद्रातल्या मर्जीनुसार काम करीत असल्याने न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशात वाल्मिकी या अनुसूचित जमा जातीतील युवतीची क्रूर हत्या करण्यात आली आहे. या घटनेचे घटनेने देश हादरून गेला आहे. या घटनेत देशात आजही मनुवादी विचारसरणी, सनातनी कट्टरवादी शक्तीचा वावर सुरू असल्याचे लक्षात येते. उत्तर प्रदेशातील योगी आदित्यनाथ सरकारने जरी सीबीआय चौकशीची घोषणा केली असली तरी सीबीआय यं सर्वत्र यंत्रणा राहिलेली नाही, तर सत्ताधारी आणि प्रधानमंत्री मोदी सरकारच्या हाताचे बाहुले बनले आहे. त्यामुळे पीडित कुटुंबियांच्या मागणीप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या अखत्यारीत ही चौकशी झाली पाहिजे. तसेच सदर घटना ही बलात्कार नसून केवळ शारीरिक छळ होता असे दाखविण्याचा योगी सरकारचा प्रयत्न असून याचा निषेध करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या घटनेत जी लोकं अडकलेली आहेत त्यांना फाशी द्या अशी मागणी वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आली. सोबतच नंदुरबार शहरातील भटक्या विमुक्त समाजातील लोकांना न्याय मिळण्यासंदर्भात देखील निवेदन या ठिकाणी देण्यात आलं. नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली येथील गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्य करणाऱ्या भटक्या विमुक्त गोसावी समाजातील लोकांची सुमारे शंभर घरांची वस्ती आहे. सदर लोक हे अत्यंत गरीब असून हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगत आहे. ते गावोगावी जाऊन कटलरी सामान, कान नाक टोचणे असा व्यवसाय करीत असतात. यातूनच त्यांची उपजीविका भागत. मागील सहा महिन्यापासून कोरोनाच्या संकटामध्ये जो लॉकडाऊन झाला त्याच्यातून या लोकांचा व्यवसाय बंद होऊन त्यांचा जीव आज जगणे कठीण झाले आहे. तरी या माध्यमातून निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. पंतप्रधान सरकार यांना जी योजना जाहीर केली आहे त्या अंतर्गत प्रत्येक कुटुंबातील व्यवसाय करणाऱ्यास दहा हजार रुपये तात्काळ मदत करण्याचे जाहीर केले आहे. हे सर्व कुटुंब त्या योजनेमध्ये बसतात. तरी याबाबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण रामराजे यांनी आपली यावेळी भूमिका स्पष्ट केली आहे. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही वंचित घटकातले लोक आहोत. आज देशामध्ये जे चाललेले महिलांवर अत्याचार वगैरे जे काही उत्तर प्रदेशामध्ये झालं त्याच्याही आम्ही निषेध करण्यासाठी आलो आहोत. आणि या ठिकाणी वंचित समूहातले घटक आहेत जे गेली अनेक वर्ष शासनाच्या अगदी नाकावर टिचून राहत आहेत इतक्या वर्ष, परंतु त्यांना कुठलीही सुविधा मिळालेली नाही. त्यांची कैफियत घेऊन आम्ही महिला पुरुष या सर्व गोष्टी कलेक्टर साहेबांना सांगायला आलेलो आहोत की आमची आमच्या ज्या भावना आहेत या भावनांची दखल घेतली गेली पाहिजे. कारण गोरगरीब लोकांनी कष्ट करत राहायचं, ते या देशाचे नागरिक आहेत, ते या देशामध्ये मतदान करतात आणि एका राजसत्तेला जन्म घालतात, परंतु ते उपेक्षित आणि वंचित जीवन जगतायत. त्यांची कैफियत आणि जे हाथरसमध्ये घडलं त्या हाथरसच्या घटनेमध्ये जे काही झालेलं आहे त्या घटनेचे जे दोषी लोक आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी. त्याच पद्धतीने महिलांवर अत्याचार करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कठोर कायदे झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. या सर्व मागण्या घेऊन आम्ही शासनाला आमच्या भावना कळवणार आहोत आणि सांगणार आहोत की या निवेदनाची आपण दखल घ्यावी आणि आम्हाला त्वरित न्याय द्यावा अशी आम्ही समस्त वंचित घटकाकडनं आम्ही मागणी करत आहोत. हे सर्व वंचित लोक आहोत, आम्ही सर्व वंचित आहोत. आपण आहोत का नाही वंचित?
वंचित आहोत.
आम्ही सर्व वंचित आहोत आणि या वंचितांच्या लढ्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. आणि इथलं जे मायबाप सरकार आहे त्या मायबाप सरकारने सरकार बदललेलं आहे मित्रांनो. या बदललेल्या सरकारने सुद्धा वंचितांना न्याय दिला पाहिजे, महिलांना न्याय दिला पाहिजे, पुरुषांना, बेरोजगारांना न्याय दिला पाहिजे. अशा पद्धतीचं मागणं घेऊन, घराणं घेऊन आम्ही इथं सर्व लोक आलेलो आहोत आणि ही आमची मागणी शासनाने लवकरात लवकर सोडवावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करीत आहोत.